नागपूरमध्ये सुद्धा यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूरमधील आठ बार आणि रेस्टॉरंटवर कारवाई करण्यात आली आहे. नागपूरमधील बार, पब, रेस्टॉरंटना आता नियम पाळण्याचे पोलिसांनी कडक निर्देश दिल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आणि पुण्यातील घटनेनंतर नागपूरमध्ये ही यंत्रणा ॲक्शन मोडवर आलेली आहे. नागपूरमधील आठ बार आणि रेस्टॉरंटवर कारवाई करण्यात आली आहे. नागपूरमधील बार, पब आणि रेस्टॉरंटना नियम पाळण्याचे पोलिसांनी कडक निर्देश दिल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि जो पुण्यात अपघात घडलेला होता त्या अपघातानंतर आता यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. तर पुण्यातील घटनेनंतर सर्वत्र खरं तर आक्रमक पवित्रा घेतला जातोय. नागपूरमध्ये सुद्धा यंत्रणा ॲक्शन मोडवर आलेली आहे आणि नागपूरमधील आठ बार आणि रेस्टॉरंटवर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत.
ड्रिंक एंड ड्राइव के केसेस किए हैं और इसके अलावा हमने सभी होटल्स को, बार्स को, रेस्टोरेंट्स को सख्त सूचना दी है और उसके लगभग हम चार जो है एक सौ चौवालीस जो धारा है उसके अंदर हमने उनको रिस्ट्रिक्शंस दिए हैं और उनको सूचनाएं दी हैं कि आप किस किस चीज़ का पालन करें। आप जो भी है, क्योंकि यहाँ पे पच्चीस साल की उम्र से छोटे जो बच्चे हैं उनको, जो लोग हैं वो दारू नहीं पी सकते, शराब नहीं पी सकते, ऐसा आप डिस्प्ले कीजिए। आप जो है उनसे पूछिए एज क्या है उसकी। और उसके अलावा जब कोई बाहर भी जा रहा है तो वहाँ पे भी आपको एक ये लगाना चाहिए फलक कि उस पर लिखें कि दारू पी के गाड़ी ना।
तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नागपूरमधील आठ बार आणि रेस्टॉरंटवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि नियम पाळण्याचे, कडक नियम पाळ-, पाळण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. तर पुण्यातील घटनेनंतर आता नागपूरमध्ये सुद्धा यंत्रणा ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.